नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये डी फार्म अर्थात जो की दोन वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे त्यामध्ये रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळं जे काही तुमचं मेरिट लिस्ट आहे, मग प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असेल, त्यानंतरचा ग्रीव्हियन्स पिरियड किंवा फायनल मेरिट लिस्ट, यामध्ये बदल झालेले आहेत. तर बदललेलं वेळापत्रक कशा पद्धतीनं आहे आणि अजून किती वेळ मुदतवाढ होऊ शकते अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींवरती आज चर्चा करणार आहोत. तर लक्षात ठेवा, यापूर्वी ज्या ठिकाणी पंचवीस ऑगस्ट ही लास्ट डेट होती, आता या ठिकाणी वेळापत्रकात बदल झालेला आहे. तुमचं रजिस्ट्रेशन आणि फॉर्म व्हेरिफिकेशन याची लास्ट डेट आता असणार आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अर्थात दहा नऊ दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे. त्यानंतर तुमचे जे काही डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशनची प्रोसेस आहे त्यासाठी देखील सेमच डेट असते, ती म्हणजे तुमचा फॉर्म जो तुम्ही व्हेरीफाय करता, ई स्क्रुटिनी असेल, फिजिकल स्क्रुटिनी, त्यासाठी देखील दहा सप्टेंबरच डेट आहे. त्यानंतर आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी असं म्हणतो, ती येणार आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आणि त्यानंतर तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, जेंडर यामध्ये काही चुका आढळल्या असतील किंवा तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नव्हते आणि आता तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमध्ये बदल करून घ्यायचा असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे तेरा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान. तेरा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये ज्या काही चुका झाल्या असतील त्या करेक्ट करून घेता येणार आहे. आणि सतरा तारखेला अर्थात सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमची या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट अर्थात अंतिम गुणवत्ता यादी येणार आहे. अर्थात यानंतर किंवा या दरम्यान वेळापत्रकात जर काही बदल झाला नाही तर त्यानंतर जे काही कॅप राऊंडचं शेड्यूल आहे ज्यामध्ये आपण कॉलेजची यादी देतो ती प्रोसेस सुरू होणार आहे. ठीक आहे. अर्थात मुदतवाढ का होत आहे तर कॉलेजेसचे ॲप्रुव्हल बाकी आहेत, पी सी आयकडून काही कॉलेजच्या मान्यता येणं बाकी आहे आणि त्या संदर्भातला इश्यू कोर्टात सुरू असल्यामुळं या ठिकाणी वेळापत्रकात हे बदल होत असतात, मुदतवाढ होत असते. होपसो पुन्हा मुदतवाढ होणार नाही. ज्यांचे कोणाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा काही गोष्टी पेंडिंग असतील किंवा अनेकांनी काय झालेलं असतं डिग्रीला कसं तुम्ही तात्पुरतं जर तुमचं काही डॉक्युमेंट अवेलेबल नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही रिसिप्टवरती पुढे जाऊ शकता, पण डिप्लोमाला तसं नाही, तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. डिप्लोमासाठी कास्ट व्हॅलिडिटी कोणालाही लागत नाही, फक्त जर तुमचं नॉन क्रिमिलियर किंवा अजून काही डॉक्युमेंट पेंडिंग असतील आणि तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करायचा असेल, फॉर्म भरायचा राहिला असेल, त्यांनी तो भरून घ्या. पुन्हा मुदतवाढ होईल का? तर होप सो त्यांनी पी सी आयने या ठिकाणी तीस सप्टेंबरपर्यंतची मुदत कॉलेजेसना दिलेली होती. आता त्यानंतर मग कोर्टातला निर्णय आणि बाकी काही अपडेट आहे ते पोहोचल्यावरतीच मी तुम्हाला ऑफिशियली सांगू शकतो की काय निर्णय झालेला आहे. तोपर्यंत आतापर्यंत जे अपडेट होतं बदललेलं वेळापत्रक ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तुमच्या अजून काही शंका असतील त्या खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे काही मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवतो त्यामुळं नक्कीच आपल्या मराठीतील सर्वात मोठा फार्मसी करिअर ॲडमिशन याबाबत मार्गदर्शन करणारा Aamhi Pharmacist YouTube channel आहे, त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करायला विसरू नका. एक लाख सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे आहेत, त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्त्वाचे आहे. धन्यवाद, thank you.